उलयता की आपूण दाखयतलो कितें तेंचे आपूण ते मोपा एअरपोर्टाचेर कितें आहा तेंकां पळयतलो. तूं बाबा अवश्य पळय, आमी अवश्य तयार आसा, आमी सगळे रेडी आसा.
आमी अवश्य रेडी आहा आमी सगळे.
पूण सुरवात तूं कर, आमी सुरवात करीची ना, तूं सुरवात कर, आमी केन्नाय रेडी आसा.
केन्ना यो. केन्ना तें सांग. जाय तेन्ना.
आमी हो धंदोच न्हय, आमी आमी प्रामाणीकपणान टॅक्सीचो धंदो करता आनी प्रामाणीकपणान करतले. तशेंच आमी तुमचे कडेन मागता, तुमी रेंट कॅबीचो धंदो आहा तो प्रामाणीकपणान करा, तुमी तुमच्या प्रमाणान करा, आमी आमच्या प्रमाणान करता. कोणाचो वाद जावपाची गरज ना. जे टॅक्सीकार खरे ओनर आसा, जे घरा कडल्यान दिता, जो ड्रायव्हर तेंचो व्हरान ते कितें दादागिरी करता ही त्या ओनराक खबर नासता. तेका लागून हे वाद वाडत गेल्ले आसा. तेंच्यांनी आपले जे ड्रायव्हर दवरल्यात आनी जे मस्ती करतात तेंचेरूय लक्ष दवरपाचें. मागीर एअरपोर्टार वचोन खंय वयता थंय कशी दादागिरी करतात ते.
वेवसायिकांची दादागिरी. आयज जे हे इतले भुरगे दिसता हे गुंडा न्हू दादागिरी करपाक. म्हाका सरळ तुमच्या प्रेसा थ्रू सांगपाचें आहा, जे रेंट कॅब असोसिएशनाचे जे आहा कमिटी मेंबर्स, तांकां क्लियर कट म्हाजी मॅसेज, हे तुमकां गुंडा दिसता कितें थंय दादागिरी करपाक? इलिगल बिजनस कोण करता? आयज जे नोटिफिकेशन आवट केले ट्रान्सपोर्ट डायरेक्टरान, कित्या खातीर काडले ते? खंय तरी तेका दिसले खंय तरी इलिगलिटीज आहा आनी मोपा एअरपोर्टार चलता आनी तेच्या नदरेक येयले तेन्ना काडले न्हू ते. खंय तरी रिपोर्ट आहा ते. आयज क्रायमाचे मनीस आसता, सी I D आसता आनी कोण आसता, पुलीस आसता. इतले नोटिफिकेशन येवप बेश्टे येयना ते, गोवोरमेंटाचे नोटिफिकेशन ते आनी तेचे फॉलोअप करप कोणी? तुमी बिजनस करता ते प्रॉपर चॅनलान तुमी बिजनस करा, तुमकां कोण कितें आडयतलो? आयज मोपा एअरपोर्टार म्हणटा ते रेंट कॅब अलावच ना आनी वयल्यान ते प्रेस घेवन कितें सांगता की आमी तुमकां कलांगूट आडयतले. कलांगूट कितें करा, बरें खूड घेया थंय आनी वय करा, आमकां भितूरल्यान येवपाक कळटा. क्लियर कट तुमकां मॅसेज आहा जे रेंट कॅब आहा. दुसरी गजाल, तो नितेश चोडणकर म्हणटा कितें णव हजार जाण आमी आहा, आमी घाटी वेवसाय करना हांगा. हे सगळे सगळे जे स्वताचे टॅक्सी आहा ते वेवसाय करता. आमचो बिजनस आमी घाटयांच्या हातीत दिवंक ना, हे तेका म्हाका सांगपाचें आहा. आमकां णव आमकां णव हजाराची गरज ना, आमी णव्वद जाण पुरे, एकशे सत्तराय नाका, णव्वद जाण पुरे. आमी शिव वॉरियर्स मराठा, आमी आमकां कोणाची गरज ना आहा. आमी हे मॅसेजी थ्रू क्लियर कट मॅसेज दिता. आमी खंयच्याय पोजिशनाक रेडी आहा, खंयची रायट टू फायट करपाक खंयसरय आमी रेडी आहा. आमकां कमी समजपाचें न्हू. आयज जर रेंट कॅबी बंद केले, हांव आयज क्लियर कट मॅसेज दिता, शिव वॉरियर्सान केले, कित्याक केले, एफर्ट्स घेतले, तुमची दादागिरी पळोवन आमी बंद केले ते. जेन्ना तुमी इलेगलिटीज वाडयली थंयसर, जेन्ना तुमचे जे पर्सनल गाडी आयज भाड्याक दितात, आजुनय दितात ते थंय, तरी आमी वोगया. हातून कितें जाता, पुलिसांनी आपली ड्युटी करप. आयज तो पी आय चिमुलकर बरो साहेब, तो बरी ड्युटी थंय एअरपोर्ट हँडल करता. आयज तो लिवेर आहा आनी हे इन्सिडंट जालो. मागता डीवायएसपी आशिष शिरोडकर, तेका आमी सांगले, साहेब म्हटले वन इन्वेस्टिगेशन करूं नाका, जे कितें आहा न्हू सारकें इन्वेस्टिगेशन कर. साहेबाकय कळ्ळें जे मेजर इश्यूज कितें आहा, पॉयंट आहा, डिस्कस केले आमी, तेकाय पटले ते. आयज आमकां थंय रेंट कॅब हांव निखील माले स्वता म्हाका आडोवपाची गरज नासली, वीस गाडये येयले. अरे आमचो टॅक्सी बिजनस थंय, आमी टॅक्सीकारांनी करप कितें म्हणून? आमच्या पोटाक चिमटो येतलो तेन्ना आमी उलयतलेच न्हू.
आनी जेन्ना आमी रेंट कार हाडयता आनी विचारता तेन्ना तुमी खंय तरी वचोन कंप्लेनी रजिस्टर करता आनी सॅक्रिफायस केली. कोणाक जॉब ना. हाय हांगा इंजिनियर भुरगे आहा, बऱ्या बऱ्या पोजिशनार काम केल्ले भुरगे आयज काम सोडून टॅक्सी बिजनस करता. तेंच्यांनी करप कितें? आपल्या बायले भुरग्यांक उपाशीत मारप? हातून हांव सीएमाक रिक्वेस्ट करता, मोपा एअरपोर्टाचो इशू अजून सॉल्व जावंक ना, टॅक्सीकारांचे भवितव्य अजून अंधारात आहा. पयलीं हातून लक्ष मार आनी मागीर थंय कितें हें जाता, प्रॉब्लम्स जाता, तेचेर लक्ष मार. अजून मेरेन आमी सीएमाक ट्राय करता, तुजी अपॉयंटमेंट मागता, हेच्या थ्रूय रिक्वेस्ट करता, तुजी अपॉयंटमेंट आमकां दी, आमचे issue face to face solve कर. आमकां थंय दादागिरी करपाची गरज ना आनी कांय ना. आमी बायल भुरगेकार सगळे मनीस, आमकां थंय आमच्या पोटाशी मतलब आहा, इतलेंच सांगता आनी बंद.
आतां एक सबंद स्टोरी सांगू कित्याक लागून हें जालें तो कोणें सांगा तुमी दोग जाणां.
शॉर्टकट सांगा.
चड.
सांग मरे, सांग.
<laughs>